शुभ सकाळ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? तर सर्वप्रथम माफी मागते की फोन जोडायला म्हणजे चुकीचा जोडला गेला होता, त्यामुळे हा असं उभं आडवं मी करत होते आणि मला आत्ता एडिटिंग करताना समजलं की मी कॅमेरा उलटा ठेवला होता आणि त्यामुळे ते रेकॉर्डिंग नीट झालं नाही. तरी पण असू दे, माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोचल्या तरी बास आहे. सकाळचे वाजले होते 5 आणि मी कोबी चिरत होते. तशी गडबड नसते, ओवी 10ला जाते, पण मी सगळं काम सध्या 8 वाजता उरकते आणि आपल्या म्हणजे ज्या ऑर्डर्स असतात, बुकिंग्स असतात, त्या कामाला मी बरोबर बसते. आणि सकाळी आत्ता माझी 5 वाजता आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे आणि मी कामाला लागलेली आहे. थोडंसं उलटा-सुलटा व्लॉग येईल हा, यानंतरचे मी लक्ष ठेवून करेन, कारण उलटे-सुलटे व्लॉग बघायला तुम्हालाही आवडणार नाहीत, असं वेगळंच वाटतंय मला आत्ता एडिटिंग करताना. पण म्हटलं नको, आहे ते आहे. जसं आपण रिअलमध्ये वागतो की आपल्याकडून चुका होतात, त्या चुका दाखवल्या पण पाहिजेत. सगळं परफेक्ट असेल तर तो पिक्चर असतो आणि जिथं चुका असतात ते रिअल लाईफ असतं, असं मला तरी वाटतं. त्यामुळे मी जसं आहे तसं तुमच्याबरोबर शेअर केलं. आता सध्या काय चालू आहे आयुष्यात असं तुम्हाला वाटत असेल तर काही नाही, एकदम निवांत आहे. मी, माझी दोन्ही मुलं एकदम मस्त आहोत, छान आहोत, खुशाल आहोत. आणि आपण कुणाचं चांगलं चिंतत राहिलो की आपल्या आयुष्यात नेहमी चांगलं घडत जातं. या गोष्टीवर माझा प्रचंड विश्वास आहे की आपण नेहमी नेहमी दुसऱ्यासाठी चांगलं चिंतत राहायचं, भले ती आपली व्यक्ती दुश्मन असू दे नाहीतर कुणीही असू दे. रागाच्या भरात बोललेल्या गोष्टी वेगळ्या असतात, पण जेव्हा आपलं माइंड शांत असतं तेव्हा आपण प्रत्येकाबद्दल नेहमी चांगला विचार करायचा. आणि आपण जेवढा चांगला विचार एखाद्याबद्दल करू, देव त्याच्या 100 पट आपलं चांगलं करतो. आणि जितकं आपण दुसऱ्याला कमी लेखू किंवा जितकं आपण दुसऱ्याबद्दल दुसऱ्याचं चांगलं आपल्याला पाहणार नाही अशी आपली वृत्ती असेल तर आपण आयुष्यात कधीच पुढं जाणार नाही. आजच्या डब्याला ओवीच्या कोबीची भाजी होती, पोळी होती आणि छोट्या डब्यामध्ये स्नॅकचा एक डबा असतो त्यांच्या शाळेमध्ये, त्याला पपई चिरून तिला मी दिलेली होती. तर असा आजचा ओवीचा डबा होता. आणि नंतर आखी आणि माझ्यासाठी मी नंतर भात वरण वगैरे लावलेलं होतं. तर इथं मी कॅमेरा सरळ केलेला आहे. आता तुम्ही म्हणाल ताई काय घातलंयस, गाऊन तर दिसत नाही आहे. तर हा कोट ड्रेस आहे आणि असे तुम्हाला आवडतील का विक्रीला ठेवले तर सांगा, मी नक्की ठेवेन. आत्ता सध्या ह्या कॉट ड्रेस का कोट ड्रेस ह्याला म्हणतात, ह्याची खूप फॅशन आहे. एकदम सैल सुट्टा सुट्टा असा असतो. नाईट ड्रेस कसे फिटिंगचे असतात तसं हे नाही, ह्याला प्लाझो असतो आणि वरती असे कॉलरचे टॉप छान असतात, कॉलरचे असतात, गोल गळ्याचे असतात. तर तुम्हाला आवडत असतील तर मी नक्की ठेवेन. साधी सिंपल कोबीची भाजी केली होती, फक्त मिरची, हळद, मीठ आणि कोबी अशी भाजी केलेली होती, पण छान झाली होती अगदी. आणि आपण काय पदार्थ घालतो किंवा किती मसाले घालतो यापेक्षा आपण स्वयंपाक किती मनापासून करतो ह्याला जास्त महत्त्व आहे. अजून बघा, बाहेर सगळा अंधारच आहे आणि माझं काम चालू आहे. मला अखिलेश म्हणतो की आई तू एवढी कशी बदललीस, इतक्या लवकर कशी उठायला लागलीस? तर हा बदल माझ्यात गेले एक महिना झाला झाला आहे की मी खूप लवकर उठत आहे आणि त्यामुळं मला खरंच प्रसन्न वाटत आहे. हा नवीन बदल महाराजांनीच माझ्यात घडवून आणला. कोबी थोडासा मोठा मोठा चिरला गेला होता म्हणून मी परत हातानं त्याला थोडंसं चुरून घेतलं. चुरूनच म्हणतात बहुतेक त्याला. आणि स्वच्छ 2-3 वेळा पाण्यातनं धुवून घेऊन परत पाण्यात घेऊन मी त्याला फोडणी दिली. आपण कसं असतं माहिती आहे का, आपल्या आयुष्यात कसं थोडंसं दुःख जास्त सुख आपल्याला हवं असतं, तसंच भाजीमध्ये अगदी मोजकंच मीठ, मोजकीच मिरची, मिरची थोडी जास्त अशी भाजी केली तर आपलं भाजी तर चांगली होते, शिवाय स्वयंपाकाला चवही येते आणि आपलं आयुष्यही तसंच असतं. कधी दुःख, कधी सुख, कधी आर्थिक अडचणी, कधी मानसिक विवंचना, तर केव्हा तरी आपल्या आयुष्यामध्ये संघर्ष, केव्हा तरी आपल्या आयुष्यामध्ये अनअपेक्षित दुःख, म्हणजे ज्याच्या आपण अपेक्षाही केलेल्या नसतात, असे काहीतरी प्रसंग आपल्या आयुष्यात घडून जातात आणि आपण हतबल होतो. परिस्थितीपुढं आपण हात टेकतो, मात्र परिस्थिती बदलायचं नाव घेत नाही. मैत्रिणींनो, अशा वेळेस काय करायचं तर परिस्थितीला आपल्या महाराजांवर सोडून द्यायचं आणि महाराजांना सांगायचं, जे काही योग्य असेल ते करा, अयोग्य असेल ते माझ्या आयुष्यातून काढून टाका. आपण जेव्हा हतबल होतो ना तेव्हा कुठलाही विचार किंवा कुठलाही निर्णय कधीच घ्यायचा नाही, कारण हतबल असताना घेतलेले निर्णय किंवा घाईघाईत घेतलेले निर्णय नेहमी चुकीचे ठरतात. आपण जेव्हा एखादे निर्णय घाईघाईमध्ये घेतो तेव्हा ते नेहमी चुकीचे ठरतात. म्हणून शांत डोक्याने, शांत चित्ताने कुठलाही विचार करा. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी याचे तुम्हाला सकारात्मक परिणाम जाणवतील आणि जितके तुम्ही घाई गडबडीनं निर्णय घ्याल तितके तुमचे निर्णय चुकत जातील. माझ्या अवताराला थोडं इग्नोर करा, कारण घरामध्ये जेव्हा मी सकाळी सकाळी अशीच असते. तुमच्यापुढे जेव्हा व्हिडिओला येते तेव्हा मी आवरून सवरून बसते, पण घरात मी कधीच फारशी नीट नसते. अपडेट असते, मात्र अगदी एवढ्या सकाळी मात्र कोणीच अपडेट राहू शकत नाही, व्यवस्थित राहू शकत नाही. तर इथं हे जे माझं किचन आहे ह्याला ट्रॉलीज वगैरे काही नाही आहे, फुल ओपन किचन आहे. त्यामुळं मला काही सामान असं खिडकीत ठेवावं लागलं आहे, थोड्याशा सामानाला रॅक घ्यावं लागलं आहे आणि त्या रॅकमध्ये मी भांडी मांडलेली आहेत. आणि सध्या माझ्याकडे भांडीसुद्धा फारच कमी आहेत, कारण तुम्हाला माहितीच आहे की नव्यानं संसार म्हणतो ना आपण, अगदी चमचासुद्धा नवीन आहे. आत्ताच्या माझ्या संसारात चमचा, सुरी, चाकू, विळीपासून मी घेतलेला आहे.
त्यामुळं थोडी भांडी पण कमी पडतात. भांडी घासल्याशिवाय स्वयंपाकही करता येत नाही आहे. पण असू दे, असंही जीवन जगायला मजा येते. सगळं जिथल्या तिथं असेल तर ते कोणतं आयुष्य, हो की नाही? मला तरी असं वाटतं की प्रत्येक गोष्ट आयुष्यात आपल्याला नव्यानं शिकायला मिळते आणि प्रत्येक गोष्ट आपल्याला काहीतरी शिकवून देते. मला आत्ता आयुष्यात एक धडा चांगला मिळालेला आहे की कोणी कोणाचं नसतं आणि कोणीही आपलं असावं अशी जबरदस्ती आपण कोणावर करू शकत नाही. तर आपण आपल्यासाठी उभं राहायचं असतं, आपण आपल्या मुलांसाठी उभं राहायचं असतं, आपल्या मुलांच्या पंखात आपल्याला बळ भरायचं असतं आणि म्हणून एका आईला नेहमीच उभं राहायचं असतं. मी आत्तापर्यंत कुठलीही सिरियल बघत नाही, पण एक सिरियल मात्र मी नेहमी रात्री ॲमेझॉन प्राईम तेवढ्यासाठी मोबाईलला घेतलेला आहे, आई कुठं काय करते. आणि त्याचं टायटल सॉन्ग मला इतकं आवडतं, इतकं आवडतं की मी जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा आई कुठं काय करते हे गाणं नक्की ऐकते. त्यामध्ये एक शेवटचं वाक्य आहे की एवढं सगळं आई करते तरीही हे व्यवहारी जग म्हणते की आई कुठं काय करते. एक आई काय करते हे त्या फक्त आईलाच माहीत असतं की आई काय काय करते, आई कुठं काय करते हा प्रश्न खरं तर विचारणाऱ्याने 100 वेळा विचार केला पाहिजे की एक आई एक जर बाळाला जन्म देऊ शकते तर जगातली कुठलीही गोष्ट करू शकते. सकाळी उठून मुलांच्या डब्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तिचा हात चालू असतो. तिला कुणाच्या मदतीची अपेक्षा नसते, पण तिला कोणी मदत केली तर मनातून ती त्याला खरंच म्हणते की मला आज मदत झाली. आता या घरात तर माझ्याकडे कुणीही मावशी किंवा कोणीही कामाला नाही आहे आणि अखिलेश अखिलेशच्या अभ्यासात असतो, ओवी लहान आहे, त्यामुळं संपूर्ण म्हणजे टोटली जबाबदारी, अगदी घरातलं मीठ जरी संपलं तरी ते आणण्यापासून, रोजचं दूध आणण्यापासून, भाज्या आणण्यापासून सगळे काही जबाबदारी माझ्यावर आहे. त्यात हे व्हिडिओ, आपले व्हिडिओ असतात, परत आपले प्रोडक्ट्स विकणं असतं, ते लिहिणं, त्याचं कुरिअर करणं, त्याचं पॅकिंग करणं, म्हणजे सकाळी 4 ते आत्ता हा व्हिडिओ मी एडिट करते, म्हणजे व्हॉइस ओव्हर देते, तेव्हा रात्रीचे बरोबर 11:45 झालेले आहेत. म्हणजे किती वाजेपर्यंत मी काम करत असते याचा विचार तुम्ही करा. पण आनंदानं करते मी. ह्याच्यात मला तुम्हाला असं सांगायचं नाही आहे मला किती काम येते, तर असं सांगायचं आहे की
आता सकाळचे वाजले आहेत 5 बरोबर आणि मी 4ला उठले आहे. थोडाफार ध्यान केलं आहे. 4 ते साधारण 4:30 मी ध्यान करते आणि ही सवय माझी आता फक्त 1 महिना झाले आहे, नाहीतर मलाही उठायला उशीर वगैरे व्हायचा, पण आता 1 महिना कंटिन्यू मी हे रुटीन ठेवलं आहे आणि त्यामुळं मला खूप छान वाटत आहे. शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेत रममाण असाल. तर उठले आहे, दरवाजातलं झाडलं आहे सगळं, म्हणजे आंघोळ झालेली आहे, संपूर्ण स्वच्छता झालेली आहे, रांगोळी झालेली आहे आणि आता थोडंसं मी ध्यानधारणा परत एकदा करणार आहे. दोनदा करते मी सकाळी. थोडा श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करणार आहे. अजूनही बघाल बाहेर अंधार आहे, तुम्हाला दाखवते.
ओम वसुधरे स्वाहा. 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 आता साधारण 51 101 असं अंदाजे एक 10 मिनटं घड्याळ लावून मी ओम वसुधरे स्वाहा जप केला. सकाळी उठल्यावर महाराजांचा जप केला आंघोळ झाल्यानंतर. आणि आत्ता मी काही कपडे घरातलेच घातलेत. आता व्हिडिओ जेव्हा करते तेव्हा मी कपडे वगैरे चेंज करते, कारण घरातली कामं, ओवीचं कधी कधी डोकं धुवायचं असतं, त्या सगळ्या कामामध्ये कपडे खराब होतात. म्हणून आत्ता मी माझ्या नाईट ड्रेसवरच अजून आहे, म्हणजे तोच सकाळी पण मी दुसरा नवीन आहे तो घालते, म्हणजे दुसऱ्या दिवशी जो घालायचा असतो रात्री तो सकाळी घालते. आणि आता छानपैकी थोडं श्वासावर लक्ष केंद्रित करायचं, म्हणजे मेडिटेशन करायचं, काही नाही, आपला मध्यबिंदूवर लक्ष द्यायचं आणि आपला श्वास फक्त जातोय येतोय जातोय येतोय त्याच्याकडे लक्ष द्यायचं. हळूहळू करत मेडिटेशन जमतं. पहिल्या दुसऱ्या दिवशी त्रास होतो, तिसऱ्या चौथ्या दिवशी सुद्धा होतो, पण 8 दिवसांनी एकदा जमायला लागलं की आयुष्य खूप सोपं आणि सुखकर वाटायला लागतं. आणि योगाचे तुम्हाला काही महत्त्व सांगायला नको, आपण शिल्पा शेट्टीला बघतो, आज तिचं वय किती आहे आणि ती कशी दिसते, किती फिट आहे हे आपण बघतो. त्यामुळं खाण्यापिण्याकडे लक्ष द्या, शक्यतो घरातली भाजीपोळीच खा. मी या सगळ्या म्हणजे मी सुद्धा आत्ता आत्ता हे सगळं इतकं लक्ष देऊन करते, त्यामुळं माझं आजार पण कमी झाला आहे. लवकर उठायला मी सुरुवात केलेली आहे आणि सगळं काही सगळं टोटल काम माझं 8 वाजता उरकतं, म्हणजे पूजेसहित काम माझं व्यवस्थित होतं 8पर्यंत आणि 8 नंतर मी माझ्या कामाला वेळ देऊ शकते. म्हणून लवकर उठणं गरजेचं आहे. मी परवाच्या तुम्हाला इंडियन मॉम सुनेत्राच्या बेला गप इंडियन मॉम सुनेत्राच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं. आता तुम्ही या ठिकाणी बघत असाल ही पार्सल आहेत आपली, ही आता रात्री ही काल आलेली 3 मोठी मोठी पार्सल आहेत. हे सगळं काम झालं की आता मला ती फोडायची आहेत, ते त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत करायचा असतो. अशी इतकी कामं असतात. त्यानंतर पत्ते लिहायचे असतात, कुरिअर करायचे असतात, पार्सल करायचे असतात. प्रत्येक पार्सलमधल्या वस्तूंना बबल रॅप करावं लागतं आणि अशा पद्धतीनं अख्खा दिवस निघून जातो. मात्र खूप आनंद वाटतो की आपण काहीतरी करत आहोत, आपण आपल्या मुलांसाठी 4 पैसे कमवत आहोत. आणि हो, यूट्यूबकडून म्हणा किंवा मी या ज्या वस्तू सेल करते त्यातूनच माझा उदरनिर्वाह जो आहे तो चालतो. त्यामुळे तुमच्या लोकांकडून मला काय हवं आहे तर प्रेम हवं आहे आणि साथ हवी आहे. कारण तुम्ही आहात म्हणून आज माझी 2 मुलं आणि मी व्यवस्थित चांगलं आयुष्य जगत आहोत, म्हणजे व्यवस्थित एक सर्वसामान्य आयुष्य जगत आहोत. यूट्यूब क्षेत्रानं मला खूप काही दिलं, तुमच्यासारखी माणसं दिली. तर आता थोड्या वेळ ध्यानधारणा करूया आणि मग मी थोड्या वेळाने व्हिडिओ थांबवते.
तर थोडा व्हिडिओ ऑफ करूनसुद्धा मी थोडासा व्यायाम केला. व्यायाम म्हणजे काय, सूर्यनमस्कार घातले आणि त्यामुळं खरंच आपण फिट राहतो. तुम्ही हे सगळं करण्याचा प्रयत्न मनापासून करा. स्वतःसाठी तुम्हाला एकदाच सांगते, एकदा आपण 4ला उठलो की आपल्या स्वतःसाठी आपल्याला 1 तास मिळतो. आता ओवी अखिलेश दोघंही आज झोपले, जागे आहे फक्त बेला. अगं बेला घाबरली, बेला घाबरली. बेला आणि मी दोघीच जागे आहोत आणि काम आवरत आहोत. आता आपण स्वयंपाकाकडे वळूया, स्वयंपाक करून घेऊया. पोळी भाजीचा डबा ओवीला द्यावा लागतो. 10 वाजता ओवी जाते, त्यामुळे त्याच्यात ते सुद्धा सगळंच होऊन जातं, माझं काहीच राहत नाही. तिला जाताना मी शाळेत आमटी भात खायला घालते, बाकीचं काही पोहे उपीट असलं काही करत नाही. भात आमटी ती अगदी मनापासून खाते आणि कधी कधी मग नाश्त्याला करते. तिला इडली आवडते, इडली करते, डोसा करते, असंही करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला असं काही माझं घरातलं काम बिम दाखवायचं नव्हतं. एक मोटिवेशनल व्हिडिओ की सकाळी उठा, लवकर उठल्यावर काय काय फायदे होतात. आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात, अडचणी येत नाहीत असं आयुष्यच नाही आहे. असं कुठल्याही स्त्रीचं किंवा पुरुषाचं आयुष्य नाही आहे ज्या आयुष्यामध्ये अडचणी नाही आहेत. पण अडचणींवर मात करून जो पुढं जातो तोच खरा माणूस. आणि कसं असतं सांगू का, आपण अडचणींना जर जास्त महत्त्व देत बसलो की नाही किंवा त्या अडचणींबद्दल जास्त चर्चा करत बसलो तर त्या अडचणी आपल्या वाढत जातात. आणि युनिवर्स द्यायला बसलेलं आहे माझ्या आपल्या त्या चॅनलवर मी तुम्हाला नेहमी सांगत असते की युनिवर्स द्यायला बसलेलं आहे, फक्त आपण घेण्याची बाकी आहोत. जर आपण युनिवर्सकडे हा संदेश पोचवला की मी खूपच त्रासात आहे, तर युनिवर्सला फक्त तेच समजतं, त्रास हा शब्द. आणि मी खूप आनंदी आहे तर युनिवर्सला तो शब्द समजतो की आनंद. त्यामुळे या आयुष्यात आनंदी जगायचं आहे का दुःखी हे ज्याच्या त्याच्या गोष्टींवर अवलंबून आहे. कधीतरी दुःखी होणं, कधीतरी रडणं, कधीतरी चिडणं हे मानवधर्म आहेत, म्हणजे मानवातले हे गुण आहेत. मात्र कायमच रडणं, कायमच चिडचिड करणं किंवा कायमच दुःखी राहणं, कायमच दुसऱ्यांवर आरोप करणं किंवा कायमच दुसऱ्याला कमी लेखणं, दुसऱ्याचे पाय ओढणं, या गोष्टी आपल्याला आयुष्यात तात्पुरत्या पुढं नेतील पण लाँग टाईम नाही. म्हणून कुठल्याही गोष्टीचा शॉर्टकट वापरू नका. तर प्रत्येक गोष्टीसाठी एक लाँग टर्म द्या. तुम्हाला पुढं जायचं आहे कुठल्याही क्षेत्रात तर त्याला वेळ द्या. शॉर्टकटने जर पुढं गेलात तर ते कायमस्वरूपी कधी टिकणार नाही. त्यामुळं जरी तुम्ही एक गृहिणी असाल तरी काही ना काही करण्याची धडपड ठेवा. अख्खा दिवस मोकळा वाया किंवा झोपून घालवू नका. या चुका मी मागच्या आयुष्यात केलेल्या आहेत आणि त्यातून काहीही निष्पन्न होत नाही, तर आपल्यालाच त्रास होतो. आणि आपण जितके रिकामे राहतो तितके विचार माझ्या डोक्यात यायचे तेव्हा. पण त्यामुळं तेव्हा म्हणजे कधी मी पूर्वीचं सांगते, अगदी 5, 10, 12 वर्षापूर्वीचं सांगते, सध्याचं नाही. सध्या मी 10 वर्ष झाले जवळजवळ कामातच आहे. आणि काम आपल्याला कसं करतं, ॲक्टिव्ह बनवतं आणि कामामुळं आपण फ्रेश राहतो. त्यामुळं दिवसभर लोळत पडणं किंवा TV बघत पडणं हे सगळं सोडून द्या आणि चांगल्या कशात तरी मन गुंतवा. ऑनलाईन क्लासेस आहेत आजकाल, घराच्या बाहेर पण जावं लागत नाही. ऑनलाईन मेहंदीचे, रांगोळीचे अनेक क्लासेस, ज्योतिषशास्त्राचे, वास्तुशास्त्राचे किंवा तुम्हाला रेकी करायची रेकीचे, किंवा मी आता बघा ब्युटिशियनचे क्लासेस लावलेले आहेत, म्हणजे पार्लरचे नाही, साबण बनवणे, क्रीम बनवणे, फेसवॉश बनवणे, सगळ्या प्रकारच्या क्रीम्स बनवणे. माझं आता स्वतःचं सर्टिफिकेट येईल, त्यानुसार मी स्वतःचा आयुर्वेदिक ऑर्गॅनिक माल आत्ता जो आहे त्याप्रमाणे तुमच्यापर्यंत मी स्वतः बनवलेला आता पोचवू शकेन. तर असं कायम कशात तरी गुंतून राहायचं. गुंतून राहिलं की आयुष्य सोपं होतं. आणि जर आपण सतत विचार करत राहिलो, नवरा असा का वागतो, नवरा असा का वागतो, तर ना तो नवरा सुधारणार आहे ना तुमच्या विचारानं त्याच्यात काही फरक पडणार आहे. त्यापेक्षा अशा ॲफर्मेशन देत राहायचं की ते खूप चांगले आहेत, त्यांचा कर्मा त्यांना त्रास देतोय, त्यांचं आयुष्य चांगलं व्हावं, म्हणजे दुवा देत राहा. जया किशोर सॉरी आपल्या या नेहमी सांगत असतात बघा, नावच येईना आता तोंडात, की दुवा देत राहावा, दुवा देत राहावा, दुवा देत राहावा, बाकी काही करू नका. BK Shivani आपल्याला सांगतात की दुवा द्या, दुवा द्या, दुवा द्या. आणि मी आता ते शिकलेली आहे, आता राग सोडलेला आहे, आता दुवा देत राहायचं, आपल्याला जे हवं ते करायचं, मनापासून ज्यात आनंद होतोय ते करायचं, ज्या आयुष्यात आनंदानं जगावंसं वाटतंय ते जगायचं. तर चला, सकाळी सकाळी तुमचा खूप वेळ घेतला, म्हणजे मी सकाळी सकाळी, तुम्ही आता बघत असाल माझा व्हिडिओ तोपर्यंत दुपार झाली असेल, तर तुमचा खूप वेळ घेतला त्याबद्दल माफी असावी. तुम्हाला थोडंसं आता बाहेरचं दाखवते मी, थोडं थोडं उजाडलं आहे आणि व्हिडिओचा एंड करते.